आज प्रत्येकाच्या मनात एकच भावना आहे की जास्तीत जास्त आंबेडकरी काय आहे, थोडी माहिती देऊ शकाल?
आज सामान्य लोकांचं काही खरं नाही आहे.
मग साहेब साहेब मला असं विचारायचं आहे की
चा बालेकिल्ला आहे. आम्ही बाळासाहेबांच्या पाठीमागं ग्रामीण भागातून.
आजच्या रॅलीबद्दलची थोडीफार माहिती बोला सर. तुमचं नाव आणि गाव.
मी रानूज गरे मी रानूज गरे रेणापूर तालुका.
भारतीय सम सन्मान सभा डॉ बाळासाहेब वर्गात आपल्याकडे घेतले नाहीत, म्हणून बिहारसारख्या मोठ्या राज्यामध्ये.
मनोगत किंवा त्यांचे विचार आपण ऐकूया. बोला साहेब.
आज आपण इथे जे जमलोय, संविधान सन्मान महासभा हे कार्यक्रम वंचित बहुजन आघाडीचे चालणार, एवढेच बोलून मी दोन शब्द थांबतो. जय भीम, जय संविधान.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.